नव्वदच्या दशकात जे लहान होते त्यांना मारुती एट हंड्रेडचे महत्त्व माहिती आहे. त्या काळात ही गाडी प्रत्येक कुटुंबाचे स्वप्न होते. मारुती एट हंड्रेड हळूहळू काळानुरूप बदलत गेली आणि नंतर अल्टो एट हंड्रेड झाली आणि तिचे थोडे मोठे व्हर्जन Alto K ten देखील भारतीय बाजारात दाखल झाले. ऑगस्ट दोन हजार दहा रोजी Alto K ten ही गाडी सुझुकीने भारतात लॉन्च केली होती. मात्र दोन हजार वीसमध्ये बी एस सिक्स नॉर्ममुळे ही गाडी डिस्कंटिन्यू झाली. मात्र अल्टो एट हंड्रेड ही नॉर्म्सप्रमाणे अजूनही सुरू आहे, पण आता एट हंड्रेड देखील बंद होऊ शकते अशी परिस्थिती आहे. मात्र तिची जागा भरून काढण्यासाठी अल्टो के टेनचे नवीन व्हर्जन नव्या जोमात आणि फीचर्सने लोडेड लवकरच भारतीय बाजारपेठेत लॉन्च होईल. आपण आज या व्हिडिओमध्ये अल्टो के टेनची सर्व माहिती जाणून घेणार आहोत, तेही लॉन्चच्या आधी. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय auto helper Marathi. Entry level hatchback हा मारुती सुझुकीचा मेन सेगमेंट असून कंपनी याच सेगमेंटमध्ये सर्वात जास्त वाहनांचा सेल करत असते. मात्र ग्राहकांचा कल हा एस यू व्हीकडे असल्याचे पाहून कंपनीने एंट्री लेवलच्या एट हंड्रेड आणि के टेन गाड्यांची रिप्लेसमेंट म्हणून एस्प्रेसो या एस यू व्ही सारखा लुक असणाऱ्या गाडीला मार्केटमध्ये उतरवले. मात्र ही गाडी जास्त कमाल करू शकली नाही आणि दुसरीकडे कंपनीला रेनो क्विड मार्केटमध्ये पकड बनवत असल्याचे दिसले. म्हणूनच सुझुकी इंडिया आता पुन्हा एकदा के टेन ही गाडी ऑगस्ट दोन हजार बावीस म्हणजेच याच महिन्यात इंट्रोड्यूस करणार आहे. ऑल न्यू Alto K ten मध्ये काय काय फीचर्स आणि डायमेन्शन्स तसेच किंमत असू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिला जाणून घेऊया डिझाईन आणि variant. Solid white, silky silver, granite grey, sizzling red, speedy blue आणि अर्थ गोल्ड हे कलर्स हे सहा कलर्स या गाडीमध्ये उपलब्ध असतील. मारुतीचा सर्वात आवडता पण मार्केटमध्ये सर्वांना ना आवडता असा हार्टेक प्लॅटफॉर्म या येणाऱ्या के टेनमध्ये वापरण्यात येणार आहे. हार्टेक प्लॅटफॉर्ममुळे गाडीचे डायमेन्शन्स वाढवता येतात. याशिवाय गाडी उत्तम मायलेज प्रदान करते. मात्र सेफ्टीच्या दृष्टीने हा प्लॅटफॉर्म योग्य नाही हे वारंवार सिद्ध झालंय. हार्टेक हा प्लॅटफॉर्म सध्याच्या सर्वच मारुतीच्या वाहनांमध्ये वापरण्यात येतो, मात्र ब्रेझामध्ये हा प्लॅटफॉर्म यूज केला जात नाही. लुक वाईज जर गाडीकडे पाहिलं तर नुकतीच मार्केटमध्ये आलेली सेलेरिओचे जे लुक आहे तेच लुक के टेनमध्ये कॅरी फॉरवर्ड केलेले असेल, मात्र साईज थोडी छोटी असेल. हे इमेजच्या माध्यमातून स्पष्ट होतच आहे. के टेन मध्ये S T D, S T D optional, L X I, L X I optional, V X I, V X I optional, V X I plus आणि V X I plus optional हे व्हेरियंट असतील आणि यातील V X I, V X I optional, V X I plus आणि V X I plus option या व्हेरियंटमध्ये ऑटोमॅटिक गिअरबॉक्सचा ऑप्शन देखील दिला जाईल. अल्टो के टेनची लेंथ पस्तीसशे तीस एम एम इतकी असेल तर चौदाशे नव्वद एम एम इतकी विड्थ असेल आणि पंधराशे वीस एम एम हाईट दिली आहे. तेवीसशे ऐंशी एम एम इतका व्हील बेस दिला जाईल आणि ग्रॉस वेट जे आहे ते अकराशे पन्नास किलो इतके असेल. अल्टो के टेन ही जुन्या के टेन पेक्षा पस्तीस एम एम लांब आणि पंचेचाळीस एम एम उंच असेल. याशिवाय व्हील बेस देखील वीस एम एमने मोठा असणार आहे, ज्यामुळे चौदा इंच टायर आता आपल्याला इथे नजरेस पडतील.
डॅशबोर्ड आणि केबिन फीचर्सबद्दल आता जरा जाणून घेऊया. नवीन के टेनमध्ये केबिन आणि डॅशबोर्डमध्ये मोठे बदलाव केले गेले आहेत. गाडीमध्ये सीट्स हे आता पहिल्या मॉडेलच्या तुलनेत जास्त आरामदायी बनवण्यात आले आहेत. डॅशबोर्ड आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टर हे सेलेरिओ आणि इतर सुझुकीच्या गाड्यांप्रमाणेच मिळेल. ग्राहकांच्या सुलभतेसाठी सात inch touchscreen infotainment system, Android Auto, Apple CarPlay सारखे फीचर्स यामध्ये असतील. Power adjustable O R V Ms, front power window, remote key, air condition, steering mounted audio controls सारखे फीचर्स आता ॲड केले जातील. सेफ्टी फीचर्सबद्दल आता जरा जाणून घेऊया, कारण हा मोठा कन्सर्न असतो. सेफ्टी फीचर्समध्ये फ्रंट साईडला दोन एअरबॅग कंपनीने दिले आहेत. रिअर पार्किंग सेन्सर आणि ए बी एस हे फीचर्स बेस व्हेरियंटपासूनच दिले जाणार आहे. इंजिनबद्दल आता जरा जाणून घेऊया. नवीन अल्टो के टेनमध्ये एस्प्रेसो आणि सेलेरिओमध्ये दिले जाणारे वन पॉईंट झिरो लिटरचे K ten C dual jet petrol engine दिले जाईल, जे sixty seven H P power आणि eighty nine N M torque generate करेल आणि हे इंजिन स्टार्ट स्टॉप टेक्नॉलॉजी सहित असेल. फाईव्ह स्पीड मॅन्युअल आणि ए एम टी गिअरबॉक्सचे ऑप्शन देखील या इंजिनसोबत उपलब्ध असणार आहेत. मारुती सर्वात फेमस आहे ते तिच्या सी एन जी टेक्नॉलॉजीमुळे आणि याच सेगमेंटमध्ये गाड्यांना जास्त मागणी असते, म्हणूनच सी एन जी फ्युएलचा ऑप्शन देखील दिला जाईल. येणारी नवीन अल्टो के टेनचे मायलेज हे पेट्रोलला पंचवीस ते सव्वीसच्या दरम्यान असेल आणि सी एन जीला छत्तीस किलोमीटर प्रति किलो इतके मायलेज कंपनी क्लेम करते. गाडी लॉन्च होताच आपल्या या चॅनलवर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहायला मिळेल, म्हणूनच आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Alto K ten या गाडीची एक शोरूम किंमत जी आहे ती तीन लाख ऐंशी हजारापासून सुरू होईल आणि पाच लाख साठ हजारांच्या दरम्यान जाईल. टॉप मॉडेल इथपर्यंत तुम्हाला मिळू शकते. हा व्हिडिओ आपणास माहिती देणारा वाटला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. जय महाराष्ट्र.